लोक दुःखी का होतात त्याविषयी तुम्ही कमेंट करा मित्रांनो. कमेंटमध्ये सांगा लोक दुःखी का होतात म्हणून, त्या विषयावरती आपण चर्चा करूया. हे हळूहळू कर विधी, विधी हळूहळू कर.
असं आडवं इकडं इकडं असं आडवं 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 आडवं.
मित्रांनो नमस्कार, कशा आहात तुम्ही मित्रांनो? सतत आनंदी राहा मित्रांनो, आनंदी जीवन जगा. तर आजचा विषय का लोकांना दुःख का असतं बुवा असं. चला मित्रांनो या गप्पा मारायला. लोग दुखी क्यों रहते हैं, इसीलिए आज का सब्जेक्ट है, तो उसके ऊपर चर्चा करते हैं. नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. चलो दोस्तों गप्पा मारते हैं मस्त पैकी. लोग दुखी क्यों रहते हैं इसके ऊपर आज चर्चा करेंगे सभी. नमस्कार मित्रांनो, कसे आहात मित्रांनो तुम्ही? दुःखी राहू नका आयुष्यामध्ये. कुठल्या गोष्टीचं दुःख आहे जरा आपण चर्चा करूया आज, बिंदास चर्चा करूया. मित्रांनो एकच मिनिट थांबा, मी आलो लगेच.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, कमेंटमध्ये करा. प्रत्येक माणसाला दुःख वगैरे होत असतं नाही का, आता कशामुळे होतं त्याच्यावरती चर्चा करू आपण. बऱ्याच लोकांची एक माझ्या एक शॉर्ट व्हिडिओमध्ये कमेंट आली आहे का लोक दुःखी का राहतात बुवा असं, त्याच्यावरती चर्चा का करायची आपल्याला. मित्रांनो कमेंटमध्ये सांगा तुम्ही कुठून बघताय व्हिडिओ वगैरे. दोस्तों नमस्कार. लोग दुखी क्यों रहते हैं इसके ऊपर चर्चा करेंगे हम. लोगों की क्या परेशानी है उसके ऊपर चर्चा करेंगे.
बदल केला नाही
तो देखते हैं अभी कमेंट में कौन कौन हाय लिखता है, मतलब किस किसकी वजह से वो दुखी रहते हैं.
दाखवायला लागत.
उनका आत्मा तो नहीं दुखी रहता, मन उदास रहता है. नमस्कार मित्रांनो, कमेंट करा मित्रांनो, कमेंट मध्ये बोलू आपण, कमेंट में बात करेंगे. कमेंट करिए दोस्तों, नमस्कार, कमेंट करिए. लोग दुखी रहते हैं ना, तो उसके ऊपर चर्चा करेंगे हम, क्यों उनको दुख रहता है, मतलब दुःख का राहतं त्या लोकांना, त्याच्यावरती चर्चा करूया आपण. नमस्कार मित्रांनो, हाय. कमेंट करा मित्रांनो, मग आपण चर्चा करू नाही का. आजचा विषय टायटलमध्येच दिले मी. आता कोणाकोणाला ते सबस्क्रायबर भेटत नाही म्हणून ते दुःखी, <laughs> कोणाकोणाला ते वॉच टाइम वाढत नाही म्हणून दुःखी.
जमवलं किती दाखव.
ते का कशामुळं कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, कमेंट करा मला, कमेंट जरूर करे. कमेंट में देखते हैं ना आपका क्या दुख दर्द वगैरह, उसके ऊपर चर्चा करेंगे. लोगों को दुख क्यों रहता है, मतलब लोग दुखी, लोक दुखी का राहतात बुवा असं, त्याच्यावरती चर्चा करू आपण. त्याच्यावरती इलाज पण उत्तर पण काढू ना आपण चर्चेमधून. बघू कोण कोण कमेंट करते आज. दोस्तों कमेंट करिए. पाहुणे पण ऑनलाईन वाटतं, पाहुणे कमेंट करा बरं, तुम्ही हाय का ऑनलाईन? कमेंट करा मित्रांनो, कमेंट. तर चॅट ऑनलाईन केलेलं आहे, चॅट ऑनलाईन मित्रांनो. मनोरंजनवाले असेल तर हाय करा मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आज कोणी गप्पा मारायला नाही काय?
नानाला नाही आज मेहंदी लावू राहिली गोकुळ, ए गोकुळ, थांबा माझ्या
नमस्कार मित्रांनो.
दोन तीन दोन तीन चादरी असतात, त्या चादरी ठेवा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही मित्रांनो? मजेत का? मस्त आनंदी जीवन जगा मित्रांनो. हाय फ्रेंड्स,
पाणी नव्हतं ना पडत तेवढं.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही मित्रांनो? सध्या आज पाऊस कमी आहे आमच्या इकडं. काल बैल पोळा झाला ना, काल भरपूर पाऊस झाला.
मे मध्ये आलो, मे मध्ये झाली पहिला भात दुसरा
तर कमेंटमध्ये प्रश्न विचारा,
पाच तारखेला
त्यावरती आपण चर्चा करू मस्तपैकी.
तीन चार तीन तारखेला दोन ते तीन तारखेला. हा खायला फुलांना भरून.
तास झालं बरं का तुला दिला आता तासापासून एक तासापासून. एक इंच लावला असतं, एक इंच पार काळ करत बसली.
नमस्कार मित्रांनो.
लय केस वाढती. खाली काय? केस ग बाकीचं. केस
नमस्कार मित्रांनो, कमेंटमध्ये प्रश्न विचारा मित्रांनो. लाईट गेली का? आहे लाईट आहे. ठीक आहे. नमस्कार. बापरे.
इकडं काय खात नाही काय खायला. इकडं काय काय खायचं खायला
नमस्कार मित्रांनो,
याला ती गोळ्या खायची
Singleperson आपल्या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे.
ते असं वाटतं जास्त
या गप्पा मारायला मित्रांनो मस्तपैकी.
दोन चार भाकरी खाई नाही जात. करायला चव राहते नाही. त्याला नाही भाजी व्यवस्थित. एकाच भाजी व्यवस्थित. काय
मित्रांनो, बऱ्याच लोकांना प्रश्न असतो नाही का, काही ना काही जीवनात खंत राहते त्या काही गोष्टींची, त्याच्यावरती प्रश्न विचारायचा तुम्हाला, त्याच्यावरती आपण चर्चा करू.
नदीला सोडायचं नदीला काय पागल माणूस आहे, अहो पेटवायचं नाही असं.
कमेंटमध्ये नक्की सांगा.
गंगेला सोडायचं काय नसेल असं ते गंगेला सोडायचं, पाया पडून गंगेला सोडायचं असं नाही टाकायचं. त्याच्यामुळे ना आता बॅनर काही छापायचंच नाही. मला पाचशे रुपये दे. याची लाडक्या बहिणीचे दिले तर नाना पाहू.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार. कसे आहे मित्रांनो तुम्ही? कैसे हैं आप सब? हाय.
काय? हा. हम्म. त्याला काय कळत त्याला अजून क्रॉस क्रॉस करायचं काय कळत त्याला अजून तिथून गेलं सकाळ सगळा कर म्हणून.
मित्रांनो, या पटापट ऑनलाईन प्रश्न विचारा.
नाही मागच्या बाबाला
मस्त प्रश्न मंजुषाचा आज. बसू चर्चा मारत तुमच्याशी, मस्तपैकी गप्पा मारत बसू. दोस्तो आइए.
ते वर्षाचे दोन चार निघून बरं का वर्षाची माणसं. कोण म्हणलं तुम्ही? राजा म्हणला, राजा म्हणला सागर म्हणतो, सागर काय म्हणला बाई मामी म्हणला
नमस्कार मित्रांनो.
तूच म्हणे यायला साडेतीन वाजता लाटव, तू दोन
साडेतीन वाजतील तर मग इथून म्हणजे सव्वा तीनलाच निघा. इथून साडेतीनला निघाले होते.
इथला गेलो
तेव्हा बस आली होती घरात.
तू म्हणे येता येता साडेतीन वाजता म्हण. बाबाला अगोदर किती वेळा म्हटलं जाऊ का जाऊ का जाऊ का, तुला माहिती आहे किती वेळा म्हटलं जाऊ का जाऊ का, तू म्हणे नका एवढं लवकर जाऊ कसं
मग सव्वा तीनला घरात इथून पंधरा मिनिटं. दोनलाच म्हणले होते.
मित्रांनो नमस्कार.
आणि तेव्हा किती
कसे आहात मित्रांनो तुम्ही?
सव्वा तीनला काय म्हणले इथून.
मजेत का? जेवण वगैरे झालं का मित्रांनो तुमचं दुपारचं? दोपहर का खाना हो गया क्या आपका? तो आइए अब ऑनलाइन थोडीशी गपशप करते हैं, म्हणजे गप्पा मारू मित्रांनो.
अशी
या मित्रांनो गप्पा मारायला.
तिच्या बोटाला खाता खाता तोडत नाही आणि वरची वरती हे करते बरं का, अशी व्यवस्थित नाही करीत आता असं वरची टाकी मारून दहा रुपये म्हणून त्याला दहा सुट्टे देते मग दहा रुपये सारखंच राहतं काही एवढं रुपयात एवढं रुपयात एक वेळा असं फिरायचं नंतर असं शिकून घे, दुसरं काही नाही घरच्या घरच्या घरी करायचं.
बारामती आरक्षण बारामती आरक्षण चार पंचवीस चाळीस बाराशे
मिनिट तरी.